श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर श्री क्षेत्र GTP colony वतीने अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह व श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळ्यानिमित्त भव्य कलश शोभायात्रा संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील GTP colony येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह व श्रीमद भागवत कथेचं आयोजन शुक्रवारपासून करण्यात येत असून आठवडाभर चालणाऱ्या या कार्यक्रमाचा लाभ सर्व शहरातील ग्रामीण भागातील नागरिकांनी घ्यावा असे आवाहन या GTP colony परिसरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे. त्यानिमित्तानेच आज दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी सकाळी GTP colony परिसरातून भव्य अशी कलश शोभायात्रा, भागवत कथेची मिरवणूक या ठिकाणी काढण्यात आली. अतिशय ढोल ताशांच्या गजरात सदर मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस या मिरवणुकीत सर्व GTP colony परिसरातील नागरिक, भाविक या कलश यात्रा शोभायात्रेत सहभागी झाले होते. तर या संपूर्ण सप्ताहात छल्लारे महाराज चाळीसगाव, आनंदराव महाराज, सुदर्शन महाराज, हरिदास महाराज, शुभम महाराज, प्राध्यापक मनोज महाराज, स्वप्नील महाराज, प्रकाश महाराज यांची कीर्तने होणार असून पहाटे 5 ते 6 काकड आरती, 2 ते 6 भागवत कथा, सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ व रात्री 8 ते 10 कीर्तन कार्यक्रम होणार असून दुपारी होणाऱ्या भागवत कथेचे निरूपण भागवताचार्य प्रकाश महाराज सिंदखेडकर हे करणार असून कवठळ येथील गटनेते व GTP colony परिसरातील GTP कॉलनीतील चेअरमन कीर्तिमंत कवठळकर, सचिव शिशोदे, संचालक विकास शिंदे, शिवाजीराव पवार, ॲडव्होकेट रमेश शिंदे, ND Patil, Shiva Dada Pawar आदी संपूर्ण GTP colony Shri Vitthal Rukmini मंदिर विश्वस्त यांनी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे. तर सदरचे हे सातवे वर्ष असून दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी काल्याचे कीर्तनाचे कार्यक्रम व महाप्रसादाचं आयोजन करण्यात येणार असून याचा लाभ सर्व भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
आज दिनांक 20 डिसेंबरपासून GT Bapuji housing सोसायटीमध्ये सालाबादाप्रमाणे वर्ष सातवे भागवत कथा व कीर्तन सप्ताहाचे आयोजन दरवर्षाप्रमाणे केलेले आहे. आज भागवत कथेचा शुभारंभ होतोय. पालखीची आपल्या दिंडीची मिरवणूक चालू आहे, ग्रंथाची मिरवणूक चालू आहे. या ग्रंथाच्या मिरवणुकीनंतर 2 वाजेपासून तर 5 वाजेपर्यंत भागवत कथा चालू राहील. संध्याकाळी हरिपाठ होतील आणि रात्री दररोजचे कीर्तनकार वेगवेगळे आहेत. 26 तारखेपर्यंत रात्रीचं कीर्तन राहील आणि 27 तारखेला सकाळी काल्याचं कीर्तन, त्याच्यानंतर महाप्रसाद होईल. तरी सर्व भाविक भक्तांनी धुळे शहरातील सर्व कॉलनी परिसरातील श्रद्धाळू लोकांना विनंती की त्यांनी GT Bapuji कॉलनीच्या या उत्साहात सहभागी होऊन कॉलनीवाल्यांचा वारकरी संप्रदायाचा आनंद द्विगुणित करावा, अशी मी सर्व शहरातील ग्रामस्थांना, वारकरी संप्रदायाला विनंती करतो.